तर मी मनीषा प्रदीप सोनवणे, हडपसर, पुणे येथून आले. ॲक्च्युली आज जो राष्ट्रवादी काँग्रेस आदरणीय शरदचंद्रजी पवार यांचा जो यांच्यामध्ये पक्षामध्ये जो पक्षप्रवेश झालेला आहे, हा पक्षप्रवेश आम्ही हा नियोजित होता. हा आम्ही अनुराधा सोनपसारे आणि मिलिंद भाऊ सोनपसारे यांच्याशी माझी एकदम योगायोगाने ओळख झाली माझी. ॲक्च्युली ती कामगार कल्याण योजनेचा फॉर्म भरता भरता आमची ओळख झाली. मग त्याच्यानंतर आमचे बोलणं होत राहिलं नेहमी. मग माझ्या लक्षात आलं की बाबा, हे दोघं जोडी जी आहे की हे खूप काम करणारे दिसत आहेत आणि यांचा तळागाळामध्ये चांगला संपर्क दिसतोय. म्हणजे कामगार कल्याण योजनेचे काम करतायत, वेगवेगळ्या गोष्टीवर काम करतायत, म्हणजे यांचा संपर्क चांगला आहे. पण माझी अशी इच्छा झाली की बाबा, ह्या लोकांना आपण राष्ट्रवादी पक्षात आणलं तर कसं वाटेल. वाढत गेली आणि आज आपण त्यांचा हा पक्ष भव्य प्रवेश पक्ष केलेला आहे. आता मला माहिती नाही याच्यानंतर कोण पुढे जाणार, कोण मागे राहणार, पण माझी अशी इच्छा आहे की बाबा, सगळ्यांना सोबत घेऊन काम केलं पाहिजे आणि ज्याच्या त्याच्या श्रेय ज्याला त्याला दिलं पाहिजे. कारण राजकारणाची एक ही असते की बाबा, काम करणारे मागे राहून जातात, याच्यामुळं पक्षाचं काम होत नाही पुढे. जे काम करणारे असतात ते मागे पडतात आणि जे पक्षाचे जवळचे टचमध्ये असतात ते पुढे निघून जातात. तसं व्हायला नको, कारण एक दिवस ह्यांच्याकडून कामं करून घ्या, त्यांना पुढे आणा. जे लोक काम करणारे त्यांना मागे टाकू नका, म्हणजे त्यांची पण इच्छा वाढत राहील आणि पक्षाचं काम जोरदार होईल संभाजीनगरमध्ये. धन्यवाद.